अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज खूप शुभ दिवस आहे. आज जर तुम्ही हे शेवटपर्यंत ऐकले तर स्वामी कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहील. तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आजच्या शुभ दिवशी स्वागत आहे. आज तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वपूर्ण संदेश स्वामी देत आहेत. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकणाऱ्या भक्ताला संदेशातून मिळणारे मार्गदर्शन खूप काही महत्त्वाचे आहे. आज मिळणाऱ्या संदेशातून काहीतरी महत्त्वपूर्ण तुमच्यापर्यंत येत आहे, तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. याकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण संदेश ऐकून घ्या. तुमच्या इच्छापूर्तीचा दिवस आज आहे. जर तुम्ही हे शेवटपर्यंत ऐकले तर देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, कारण सर्व काही परिवर्तन होत आहे. जे परिवर्तन तुझ्यासाठी योग्य आहे तेच परिवर्तन घडवून आणल्या जात आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा, परिवर्तन स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी देवाची दिव्य शक्ती आहे, परमात्माची दिव्य शक्ती आहे, भगवंताची दिव्य शक्ती आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुला खास विशेष आशीर्वाद देण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या नात्यातील तो दुरावा संपेल. तुला ती काळजी आहे ना, मग ती काळजीही संपेल, कारण तुझा देव आज तुझ्यापर्यंत संदेशाच्या माध्यमातून आला आहे. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आताच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज तुमच्या समस्या संपणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे. जर तुम्ही त्यामध्ये प्रवेश करू इच्छित असाल तर आताच होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद मी स्वीकारतो असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जात आहे. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देणे आणि पुन्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी उभे करणे आहे, जिथे तुमचा विजय निश्चित केला जात आहे. तो विजय निश्चित होताच तुम्ही विजयी ठराल आणि तुम्ही हवे ते प्राप्त कराल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. तुम्ही तुमच्या इच्छा देवापुढे प्रगट करा, प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतात, चमत्कार घडू लागतात. जर तुम्ही या प्रेरणादायी संदेशाने प्रेरित होत असाल तर आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर भेट देत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही कधी विचार केला आहे का की हा देवाचा संदेश तुमच्याच पुढे का आला? जर तुमची निवड देवाने स्वतः केली आहे, तुम्हाला इच्छित प्राप्ती व्हावी, तुम्ही ते सर्व काही उच्च जीवन, उच्च स्तर प्राप्त करावे म्हणूनच देवाने तुमच्यापर्यंत हा संदेश, प्रेरणादायी संदेश पाठवला आहे. देव म्हणतात, आज तुझ्यासाठी सर्वात मोठा दिवस आहे. तुझी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. देवदूत ते तुला सर्व काही देतील. जर तू दोन पावले पुढे टाकले तर तुझे इच्छित प्राप्त करशील. तुझ्यासाठी संधींचे निर्माण केल्या जात आहे. बाळा, घाबरू नकोस, पुढे पाऊल टाक, देवावर विश्वास ठेव आणि सर्व काही जिंकण्यासाठी तयार हो, कारण तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. आज तुमच्यासाठी देवाचा संदेश हा आहे. तो नेहमी बोलत असतो, तोही नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यासाठी खुले असाल तर तो तुमच्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल. अशा गोष्टीत मार्गदर्शन करण्यास आणि तुमची पावले निर्देशित करण्यास नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर होय, माझे देवावर प्रेम आहे, निष्ठा आहे, भक्ती आहे असे टाईप करा. तुम्हाला नक्कीच अनुभव येऊ लागतील. कधी कधी देव तुम्ही न मागितलेले देतात, पण ते जे दिलेले असते ते तुमच्यासाठी सर्वोत्तम असते. कारण देवाला प्रत्येक भक्ताची काळजी आहे. त्याच्यासाठी काय योग्य अयोग्य हे देवाच्या व्यतिरिक्त कोणीही जाणू शकत नाही. सामान्य मनुष्याची बुद्धी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून तुम्हाला जे काही मिळाले आहे, जर त्यात तुम्हाला आनंद आहे, खूप काही प्रगती आहे, तर त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला देखील विसरू नका. पवित्र देवाने तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. तुमचे शोध करणे थांबेल, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. तुमच्यावर अवलंबून राहणाऱ्या व्यक्तीची काळजी घ्या, कारण त्यांना तुमचा वेळ हवा आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे समजता तसे समजू नका, कारण देव प्रत्येक क्षणाला तुमची मदत करायला इथे उपस्थित आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर देवाने तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव केला आहे. काहीतरी नवीन आणि आनंददायक तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. तुम्ही ज्या ठिकाणी अधिक प्रयत्न करता, देवाची इच्छा अपेक्षा ठेवता, त्या ठिकाणी चमत्कार घडतील. विश्वास ठेवा, तुमचे प्रयत्न सफलतेत परिवर्तित केल्या जातील आणि तुम्ही अधिक सुख आनंदाला प्राप्त कराल. तुमची विपुलता वाढवल्या जात आहे. तुम्हाला योग्य वेळेत विश्रांतीही मिळेल आणि तुमचे भाग्य चमकू लागेल, कारण त्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. तुमच्या परिस्थितीत असे काही शुभ परिवर्तन तुम्ही पाहाल ज्यामुळे देव तुमच्यावर प्रसन्न आहेत याची जाणीव तुम्हाला होऊ लागेल. जर या संदेशापर्यंत तुम्ही येऊन हा संदेश ऐकला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.